आहे ती आपल्यापर्यंत आम्ही आता उपलब्ध करून देतोय. आपले जे अतिरिक्त जिल्हाधिकारी आहेत, ॲडिशनल कलेक्टर आणि वेगवेगळ्या डेप्युटी कलेक्टरना वेगवेगळे प्रकल्प जे आहेत त्याचा अधिकारी म्हणून नेमण्यात आलेला आहे आणि त्या प्रकल्पाची त्यांनी या प्रक्रियेमध्ये दैनंदिन थोडं का असेना लक्ष देऊन तो प्रकल्प मार्गी लावण्यासाठी प्रयत्न करणं अपेक्षित आहे. याच्यामध्ये प्रत्येक प्रकल्पाला काही नागरिक ज्यांना त्या प्रकल्पात इंटरेस्ट आहे अशा नागरिकांनी देखील सहभागी व्हावं ही विनंती आहे. आणि त्याचबरोबरीने आपल्याला याच्या आधी मी बोलल्याप्रमाणे आपले जे पत्रकार बांधव आहेत, मग ते प्रिंट मीडियातले असतील, इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल किंवा सोशल मीडिया, त्यांच्यातल्या ज्या बांधवांना भगिनींना या प्रकल्पाच्या कामामध्ये सहभागी व्हायचं आहे, पाठपुरावा करण्याच्या प्रक्रियेत सहभागी व्हायचं आहे, त्यांना देखील माझी विनंती राहील की हे प्रकल्प जे आहेत, संख्या आपण जवळजवळ पन्नास पर्यंत नेणार आहोत. आता आपण चौतीस पर्यंत आलो आणि पूर्ण जिल्ह्यातले वेगवेगळे विषय घेण्याचा आपला प्रयत्न आहे. याच्यामध्ये चांगल्या काही प्रकल्पांचं ॲडिशन करण्याच्या बाबतीत देखील आपल्या माध्यमातून नागरिकांना माझी विनंती राहणार आहे की ज्या साईजचे हे प्रकल्प आहेत त्या साईजचं, त्या महत्त्वाचं इतर काही प्रकल्प त्यांना सुचले, त्यांना योग्य वाटले, त्यांनी देशात विदेशात एखादा विषय बघितला असेल आणि तो आपल्यासाठी जर संयुक्तिक वाटत असेल तर त्या बाबतीत देखील त्यांनी आपल्याला सूचना कराव्या आणि योग्य सूचना ज्या आहेत त्याचा विचार करून मग या डिस्ट्रिक्ट स्ट्रॅटेजिक जे प्रोजेक्ट्स आहेत त्याच्यामध्ये तो प्रकल्प देखील घेण्याचा आपला प्रयत्न राहणार आहे. आज ही पत्रकार परिषद झाल्यानंतर आम्ही येडशीला जाणार आहोत. आपल्यापैकी काही बांधवांना यायचं असेल तर आपण येऊ शकता. पंधरा किलोमीटरचा ट्रॅक आपण आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये डेव्हलप करायचं ठरवलंय. जेवढा लवकर होऊ शकेल, साधारण तीन एक महिन्याचा पिरियड असा आपण गृहीत धरतोय. डिसेंबरपर्यंत ते काम व्हावं आणि काही जिप्सी किंवा तत्सम गाड्या ज्या आहेत त्या आपल्याला कदाचित रेंटवर घेता येतील आणि ट्रेनिंग व्यवस्थित देऊन जे ड्रायव्हर आणि गाईड आहेत त्यांना व्यवस्थित प्रशिक्षित करून मग ते आपल्या रामलिंग अभयारण्यामध्ये लोकांना सफारीवरती पंधरा किलोमीटरच्या सफारीवरती नेऊ शकतील. ही एक सुरुवातीची संकल्पना जी होती ती अंमलात आणण्याचं आपण ठरवलंय आणि तिथेच मग इतर काही विकास कामं करण्याच्या बाबतीतलंही नियोजन आणि त्याचा पहिला प्लॅन प्रेझेंटेशन जो आहे जे आहे ते आपल्याकडे उपलब्ध झालेलं आहे. त्याच धर्तीवरती अजून एक विषय आपण हाती घेतोय, तो म्हणजे तुळजापूरला प्राणी संग्रहालय करायचं आपण ठरवलंय. तर त्याचा देखील प्राथमिक अहवाल आहे तो आलेला आहे. आपल्याला कल्पना आहे की तुळजापूरला धाकट्या तुळजापूरकडे रेल्वे स्टेशन होणार आहे. तिथेच मोरडा नावाचं गाव आहे, तिथे सोशल फॉरेस्ट्रीची वन विभागाची जमीन उपलब्ध आहे. टेंटेटिव्हली तिथे करण्याचं आपलं नियोजन आहे. मोठं प्राणी संग्रहालय राहणार आहे. आणि येडशीचं तर आपल्याला महत्त्व सगळ्यांना माहितीच आहे, ते तर अभयारण्यच आहे. तिथे सुरुवात जी आहे ती या सफारीच्या ट्रॅकने आपण करणार आहोत. बाकी आता प्रकल्पांची यादी आपल्यापर्यंत द्यायला सांगतो आणि आपल्याला आणि आपल्या माध्यमातून आपल्या धाराशिव जिल्ह्यातल्या नागरिकांना, जे मूळचे धाराशिवचे आहेत आणि बाहेर राहत आहेत, म्हणजे काही देशात असतील परदेशात असतील, त्यांनी देखील आवर्जून या महत्त्वाच्या विषयात आपल्याला मदत करावी, सहकार्य करावं, त्यांच्या सूचना द्याव्या असं आवर्जून मी आवाहन करतो. आणि याच्यातला एक महत्त्वाचा भाग हा आहे की महास्ट्राईड प्रोग्राम आपण मित्रच्या माध्यमातून पूर्ण राज्यात राबवतोय. त्याच्या महास्ट्राईड त्याचा म्हणजे हेतू हा आहे की प्रत्येक जिल्ह्याची जी बलस्थान आहे त्याच्या अनुषंगाने त्या जिल्ह्याचा आर्थिक विकास करायचा. तर हे जे काही आपण प्रकल्प घेतोय ते साधारण त्या लाईन्सवरती आपण घेतोय आणि प्रत्येक प्रकल्पाला नीट पाठपुरावा केला तर जलद गतीने यश मिळेल आणि पूर्ण होण्यासाठी मदत होईल याचा मला पूर्ण विश्वास आहे. आपले काही प्रश्न असतील तर आपण कृपया विचारावे. ते यादी कोण आणतं? काय झालं?
दादा, ते मुख्यमंत्र्यांनी जे आज प्रत्येक जिल्ह्यात पंधरा उद्योग सुरू करायचे जे सांगितलंय, प्रत्येक जिल्ह्यात नवीन पंधरा औद्योगिक क्षेत्र, नवीन पंधरा उद्योग सुरू करायचे असे निर्णय काल घेतलाय.
काय म्हटलं?
आता आपल्या धाराशिव जिल्ह्यात काय
नवीन काय?
उद्योग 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 कंपन्या
नवीन पंधरा उद्योग प्रत्येक जिल्ह्यात उभा करायचं काल डिक्लेअर केलं सी एम.
नवीन पंधरा उद्योग उद्योग म्हणजे काय? प्रत्येक जिल्ह्यात म्हणजे मग धाराशिव आलाच ना.
हो ना, आलंय ना. हो हो. मग
त्यात हे आपण आपण जे हाती घेतले ते त्याच्यात
नाही नाही, तो विषय वेगळा आहे, आपण जे करतोय ते वेगळं आहे.
हा, पण त्याच्यात काही आपल्या जिल्ह्यात काही येणार.
प्रत्येक जिल्ह्यात जर नियोजन असेल तर धाराशिव येणारच ना. पण आता मी आपल्याला जे सांगतोय तो विषय थोडासा वेगळा आहे, जरा जास्त व्यापक आहे. म्हणजे ह्याच्यामध्ये अगदी आपण जे कोल्हापूर सांगलीवरनं पाणी आणणार आहोत त्याच्यापासून वेगवेगळ्या ज्या एम I D C आहेत त्याच्या बाबतीतली आपली सद्यस्थिती, असे असे वेगवेगळे विषय आहेत त्याच्यामध्ये.
आता रामलिंगच्या जंगलात तुम्ही म्हणले की बाबा, जंगल सफारी आहे, तिथं कोणते कोणते प्राणी आहेत नेमके आपल्याला?
ती यादी तर फॉरेस्ट डिपार्टमेंट देईल ना.
बरं, नाही पण जंगल सफारी
म्हणजे आता एक एक वाघ अधूनमधून दिसतो एवढा माहिती आहे मला, मग तो वाघ आता इकडे खाली आलेला कळतोय. काय म्हटलं?
नाही, जंगल सफारीमध्ये आपण काय काय दाखवणार हे माझं.
नाही नाही, मी मी आता त्याच्या त्या डिटेलमध्ये जात नाही, परंतु अभयारण्यामध्ये मला जर जाण्याची संधी उपलब्ध होत असेल तर मला खात्री आहे की मला आवडीने जावंसं वाटेल. ही संधी आपण आता इथे उपलब्ध करून द्यायचं नियोजन केलंय. हा पहिला टप्पा आहे. त्याचा अतिशय मोठा असा प्लॅन आहे ज्याच्यामध्ये म्हणजे लोक जेव्हा येतील तेव्हा त्यांचं थोडं थांबण्याचं, रिफ्रेश होण्याचं, नाश्ता पाण्याची सोय असेल, सफारीची तर सोय आहेच, कदाचित पुढच्या टप्प्यात राहण्याची सोय आपण तिथे करणार आहोत.
बरं.
नाईट सफारीचं प्लॅनिंग आहे, तिथे घोड्यावरती अभयारण्यात न्यायचं असं नियोजन आहे.
हं.
म्हणजे बऱ्याच गोष्टीचं वेगवेगळं प्लॅनिंग आहे. पण पहिला टप्पा मी आपल्याला सांगितला, जो लगेच करण्यासारखा आहे तो म्हणजे सफारीचा.
बरं.
हिल
त्याला किती निधी अपेक्षित आहे?
दादा दादा
निधी किती अपेक्षित आहे?
ओव्हरऑल निधी भरपूर लागणार आहे, पण टप्प्याटप्प्याने करतोय. पहिला टप्पा कदाचित पाच एक कोटीचा राहील.
हिल स्टेशन आहे तिथं. हिल स्टेशनचं काय पुनर्जीवन करणार आहात का? हिल स्टेशन आहे तुळजापूर.
हिल स्टेशन म्हणून जे रेल्वेजकडे आहे त्याच्या बाबतीत एक वेगळा विषय आहे, तो आज मी नाही मांडणार. आज मी फक्त अभयारण्यापुरतं मांडतो. त्याच्या बरोबरीने आपलं रामलिंग मंदिर आहे, त्याचा पण विकास आराखडा आपण करतोय. आपण रेल्वेच्या बरोबरीने तिथलं रेल्वे स्टेशन जुनं जे होतं त्या पद्धतीचं डेव्हलप करून तिथे विठ्ठलवाडी नावाचं आधी गाव होतं, ते पण आपण रिकन्स्ट्रक्ट, तो पण विषय आपण हाताळतोय. हे तिन्ही चार विषय घेतोय तिथले.
निधी निधी डीपीसीतून उपलब्ध होणार आहे की सेपरेट निधी येणार आहे?
ह्याला चार टाईपचे निधी आहेत. एक आहे तो जिल्हा नियोजनचा राहील, दुसरा केंद्र किंवा राज्य सरकारचा राहील, तिसरा जो आहे तो सी एस आर मधनं राहील आणि चौथा जो आहे तो पीपीपी मोडमध्ये. त्याच्यामध्ये आपण आता ह्याला येडशीला सुद्धा या नावा तो आर टी मोडमध्ये, म्हणजे पॅकेज असेल की फक्त गरम उकळ, तो आर टी मोडमध्ये म्हणजे पॅकेज असेल की फक्त गरम उकळत्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि मग ते कट करून डायरेक्टली वापरायचं, त्या पाण्यामध्ये ठेवायचं आणि मग ते कट करून डायरेक्टली वापरायचं. त्याच्याबद्दल त्याच्याबद्दलचं आता काम चालू आहे, ते कसं करता येईल आणि हे सगळं आद्य आता काम चालू आहे, ते कसं करता येईल आणि हे सगळं आद्य आपल्याला फेमस करण्याच्या बाबतीतलं नियोजन.
अं, तुळजापूरच्या अं, तुळजापूरच्या प्राणी संग्रहालयात कोणते कोणते प्राणी आणणार तिथं आता? म्हणजे
जो आपला मीडियम साईज नाही, झिब्राचा नाही, वाघ सिंहापासून नाही नाही ते एकदम मोठं झालं, आपण मीडियम साईज करतोय.
असे जिराफ जिराफ हं.
म्हणजे आता सोलापूरचं तुम्ही बघितलं असेल, त्याचा एक एक स्टेप थोडंसं वरती असेल.
हो, बरं.
मी तुम्हाला ती यादी देतो मी पाहिजे तर, जे ॲनिमल्स जे आहेत तुम्हाला ती यादी देतो मी पाहिजे तर, जे ॲनिमल्स जे आहेत त्याचं हे करतो, सबसिक्वेंटली देतो मी.
बरं. बरं.
आपला हेतू काय ते मी तुम्हाला समजून सांगतो. आपल्याकडे आलेला भाविक एक दोन दिवस तरी तुळजापूरला राहावा, जेणेकरून तिथल्या अर्थकारणाला चालना मिळते, हा आपला हेतू आहे. आणि तुळजापूरला अर्थकारणाला चालना मिळाली म्हणजे डिरेक्टली इनडिरेक्टली जिल्ह्यातल्या अर्थकारणाला चालना मिळते.
आपला हेतू असा आहे की दोन एक दिवस तरी आलेला भाविक राहावा. आलेल्या भाविकांपैकी एक पाच टक्के लोक दोन एक दिवस राहावे, त्या अनुषंगाने हे महत्वाचं ठरणार आहे. मग ते हायड्रोजन त्या अनुषंगाने हे महत्वाचं ठरणार आहे. मग ते हायड्रोजन आपला हिलियम बलूनचा विषय असेल, हिलियम बलून असेल किंवा तिथे रामदऱ्यामध्ये वॉटर स्पोर्ट्स असतील, ही आपण आता झूची संकल्पना जी आहे आणि या बाबतीत नाईक साहेबांकडे ऑलरेडी आपलं डिस्कशन झालेलं आहे. आता प्रकल्प अहवालाची म्हणजे प्रारूप प्रकल्प अहवाल आपल्याकडे आलाय. पण
दादा, ईडसी
नळदुर्गला किल्ला आहे.
एकच आहे
आपण रेल्वेचा जो ट्रॅक वगैरे त्याच्या आली का प्रक्रिया पूर्ण होईल ट्रॅकच्या संदर्भात जो आहे?
कशी कशाविषयी नाही, ट्रॅक करणार नाही आपण.
हा
रेल्वेचं जे रेस्ट हाऊस आहे ते व्यवस्थित आपल्याला अजून करायचं आहे.
हा
त्यांनी मध्येच काही पत्रे वगैरे वापरले, त्याच्याऐवजी जुन्या पद्धतीचं वापरा म्हणून त्यांना सजेस्ट केलंय. आणि जे रेल्वे स्टेशन होतं जुनं ते आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करायचं आहे आणि तिथे विठ्ठलवाडी जे गाव होतं ते आपल्याला रिकन्स्ट्रक्ट करायचं आहे. म्हणजे जुन्या पद्धतीचं रेल्वे स्टेशन आणि गाव, आणि मग शक्य झालं तर एखादं जुन्या पद्धतीचं इंजिन वगैरे आणू आपण. ते ट्रॅक ऑपरेशनल करायचं नाही, फक्त आलेले जे लोक आहेत तो वेगळा विषय आहे.
सफारीचा सफारीचा जो पंधरा किलोमीटर हा पंधरा किलोमीटरचा ट्रॅक आहे.
नाही नाही, तो ट्रॅक आहे तो गाडीचा ट्रॅक आहे.
हा
आपली जिप्सी किंवा एखादी गाडी आपल्याला नेता यावी. आज आम्ही तीच पाहणी करणार आहे की नेमकं पंधरा किलोमीटर कुठे नेणार आहोत, पाहायला जाणार आहे आणि कदाचित मग टप्प्याटप्प्याने पण वाढवू.
हा.
पहिला फेज, पहिल्या टप्प्यामध्ये पंधरा किलोमीटर आहे.
नळदुर्गमध्ये किल्ला आहे. किल्ला पहिले कंपनीकडे होता, थोडा व्यवस्थित होता. आता किल्ल्याची दुरवस्था झाली सध्या, तटबंदी खराब आहे.
हो हो त्याच्या बाबतीमध्ये कोइन्सिडेंटली आजच संबंधित सांस्कृतिक कार्य विभागाचे सचिव जे आहेत कुलकर्णी साहेबांशी आजच बोलणं झालं, जिल्हाधिकारी आणि मी मी बोललो.
तर त्याच्या संदर्भात काय?
टेंडर प्रोसेस जी आहे त्याच्यामध्ये अडॉप्ट अ मॉन्युमेंट नावाचा प्रकार आहे. असे मोठे ज्या वास्तू आहेत त्याच्यासाठी आपण मोठ्या कंपन्यांना बोलवतो, ती प्रक्रिया करण्याचा आपला प्रयत्न चालला आहे. आणि तुम्हाला माहिती असेल की नळदुर्गच्या किल्ल्यामध्ये वीस एक कुटुंब राहतात, त्यांना आपण आता घरकुल उपलब्ध करून बाहेर जागा देतोय. तर आतमध्ये पर्यटकांना राहण्याची ती सोय होऊ शकते का याच्या बाबतीतला पण विचार चाललाय. पुढच्या आठवड्यामध्ये सचिव या बाबतीत बैठक घेत आहेत आणि ती प्रक्रिया थोडी फास्ट ट्रॅक करू आपण. आपल्याकडे लिस्ट काही ना,
कसबे तडवळे कसबे तडवळे येथील स्मारकाचा विषय वर्षानुवर्ष पेंडिंग आहे.
लिस्ट द्या मला.
नेमकं काय नेमकं निधी मंजूर आहे, जागा वगैरे आहे?
नाही नाही, बेसिक जे आहे या डॉक्टर्सचा योग्य वापर करत आपण साडेतीनशे आपल्या यंत्रणेच्या माध्यमातून साडेतीनशे नवीन कॅम्प जे इतके दिवस काही नियोजित नव्हतं ते.
ठरवलंय. त्यामुळे डॉक्टर्स पण येत आहेत. तुम्ही आता सिव्हिल हॉस्पिटलला गेला तर गेल्या वर्षभरापूर्वी किती शस्त्रक्रिया झाल्या, कुठल्या टाईपच्या झाल्या आणि आजकाल कुठल्या होतात जर माहिती घेतली तर मला स्पष्ट होईल की खरंच आता बऱ्यापैकी पेशंट्स सोलापूरला रेफर न होता आपल्या जिल्हा रुग्णालयामध्ये आपल्या मेडिकल कॉलेजच्या अंतर्गत त्यांच्यावरती सर्जरीज किंवा उपचार होत आहेत.
दादा, ते सोलापूरला जे रुग्णालय रेफर होत आहे, ते रेफरल ऑडिट करायचे सीओनी आदेश दिले होते, गुप्ता साहेब होते त्यावेळेस आदेश दिले होते, त्याचा काय अहवाल आलाय का?
नाही, मला नाही, मला नाही कल्पना.
रेफरल ऑडिट, कारण अनावश्यक रेफर केले होते त्यांनी, अनावश्यक.
नाही, माझी विनंती आहे की तो ज्यांनी ते ऑर्डर केला होता, आदेश ज्यांचे होते त्यांच्याकडनं माहिती घेऊन काही अडचण असली तर मला सांगा तुम्ही.
येरमाळा इथलं येडेश्वरीचं काय नियोजन आहे?
काय म्हटलं?
काय आराखडा का कोणत्या पद्धतीचा आहे येडेश्वरी येरमाळा आराखडा?
कुठल्या? त्याच्या त्याच्या बाबतीत ही आज चर्चा झालेली आहे आणि त्याची आखणी जी आहे संभाजीनगरचे आपले जे संबंधित अधिकारी आहेत, आपल्याला येरमाळ्याला दहा खाजगी जागा संपादित करावी लागणार आहे. तर ती जागा साधारण कुठली असावी याच्या बाबतीमध्ये लेखी स्वरूपात जिल्हाधिकाऱ्यांना पुढच्या आठवड्यामध्ये पत्र देण्याचं आपण त्यांना सूचना दिल्या आहेत आणि छत्रपती संभाजीनगरचे संबंधित जे अधिकारी आहेत, प्रादेशिक अधिकारी आहेत, ते जिल्हाधिकाऱ्यांना लेखी स्वरूपात कळवतील. पण येरमाळ्याला दहा एकर जागा मंदिराच्या जवळपास आपण संपादित करू अशी साधारण चर्चा आहे.
दादा, सिद्धेश्वर वडगावमध्ये औद्योगिक वसाहतीमध्ये रोजगार निर्मिती करणार असं सांगितलंय.
हम्म.
मग मध्यंतरी तुम्ही सांगितलं होतं की तिथे एम एस एम ईचं पार्क होईल असं सांगण्यात आलं होतं आणि त्यानंतर परत तिथं कचऱ्याचा प्रकल्प होणार आहे.
हो, बरोबर. नाही नाही कचऱ्यात एक मिनिट एक मिनिट नाही नाही एक मिनिट कचऱ्याच्या प्रकल्पाला पाच दहा एकर लागणार आहे आणि तो कचऱ्याचा प्रकल्प नाहीये, तो कचरा प्रक्रिया उद्योग आहे.
नेमकी वस्तुस्थिती काय आहे?
दोन्हीमधला फरक समजून घ्या. आज कचरा तिथे गेला तर लगेच त्याच्यावरती प्रक्रिया होणार आहे आणि त्याची विल्हेवाट जी काही लागणं गरजेचं आहे ते होणार आहे. अतिशय नवीन तंत्रज्ञान वापरून तो उद्योग असणार आहे, तो डंप नाही.
खत निर्माण नाही नाही
स्थानिकांचा स्थानिकांचा त्याला विरोध आहे.
एक मिनिट एक मिनिट त्यांना कदाचित त्यांना कदाचित माहित नाहीये, आपण त्यांना समजून सांगा, म्हणजे आपल्या माध्यमातून त्यांच्यापर्यंत जाऊ दे की तो कचऱ्यावरती प्रक्रिया करणारा उद्योग आहे ज्याच्यामध्ये कचरा एखाद दिवसाच्या वर काही तिथे राहणार नाहीये.
नाही पण खत खत निर्माण करायचं चाललं होतं ना काहीतरी, खत निर्माण करायचा कारखाना चालू करायचा काहीतरी कचऱ्यापासून काहीतरी.
बाहेर एक मिनिट बाहेर काहीतरी नाही, त्याच्यातनं बऱ्याच गोष्टी निघणार ना. आता प्लास्टिक असेल त्यातनं काहीतरी वेगळं निघेल. आपण असं ठरवलंय की तुळजापूर आणि धाराशिव हे दोन्ही जे शहर आहे, दोन्ही शहरातला जो कचरा आहे तो एकत्रित तिथे आणून रोजच्या रोज त्याच्यावरती प्रक्रिया करायची.
हम्म.
म्हणजे आपल्याला डंप लागणार नाही. आपल्याला धाराशिवमध्ये जो कचऱ्याचं हे आहे, काय म्हणतात त्याला, आपण काय म्हणतो डंपला?
डम्पिंग डम्पिंग
डम्पिंग ग्राउंडला काय म्हणतो मराठीत?
डेपो.
कचरा कचरा डेपो.
कचरा डेपो. तर कचरा डेपो हा कॉन्सेप्टच ठेवायचा नाही आपल्याला. हे पुढच्या काही महिन्यामध्ये धाराशिव मधले क्लिअर होऊन जाणार शंभर टक्के आणि नंतर मग दिवसाला प्रक्रिया होईल त्याच्यावर. कॉफीचा शॉर्ट.
मित्राच्या संदर्भातला एक विषय आहे. अं, नियामक मंडळ आणि कार्यकारी मंडळ, कार्यकारी अं, ऑफिस प्रत्येक जिल्ह्याच्या ठिकाणी होणार आहे असं अं, त्यावेळेस सांगितलेली होती.
हा. ऑफिस नाही, माध्यमातून चार चार अधिकारी प्रत्येक कलेक्टरेटमध्ये प्रत्येक जिल्ह्यात येतोय. ती प्रक्रिया झाली ना, आता आपल्या कलेक्टरेटमध्ये पण आहेत ना त्यांच्याकडनं. आता जरा घाईत केले तर तो प्रकल्प एक ऑफकोर्स आहे. तारा तारा आपला.
गेल्या नगरपालिकेमध्ये अं, कचऱ्यापासून खत निर्माण करायची पूर्ण आली होती. पण.